ओबीसी नेते बबनराव तायवाडेंच्या टीकेला जरांगे पाटलांनी जोरदार उत्तर दिलं. भुजबळांसोबत स्टेजवर असताना तुमची भाषा तुम्हाला लक्षात नाही का असा सवाल जरांगेंनी केला. जरांगेंची भाषा ओबीसी नेत्यांवर दिवसेंदिवस खालच्या स्तरावर जाते अशी टीका तायवाडेंनी केली होती. त्यांची उंची काय असा सवाल त्यांनी केला होता, त्यावर जरांगेंनी आता उत्तर दिलं. ओबीसी नेते बबनराव तायवाडेंच्या टीकेला जरांगे पाटलांनी जोरदार उत्तर दिले. भुजबळांसोबत स्टेजवर असताना तुमची भाषा तुम्हाला लक्षात नाही का असा सवाल आता जरांगेंनी उपस्थित केला.
तुमच्या जातीच्या भरोशावर त्यांचं राजकीय आरक्षण संपवण्याची गोष्ट करत असाल तर तुमच्यापेक्षा जास्त संख्येने ओबीसी भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहील आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपू देणार नाही. यापूर्वी सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की भुजबळ साहेब या महाराष्ट्र राज्यातील ओबीसी समाजाचे एकमेव वरिष्ठ नेता आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या नेत्याविषयी जर जरांगे पाटील अशा प्रकारची भाषा वापरत असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण कुणाला पाडते हे आम्ही दाखवून देऊ.
समान न्याय करायचं शिका तायवाडे भाऊ, आम्ही तुम्हाला मानतो, तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस. शेंडगे भाऊ असो, ते आणखीन दुसरे पडळकर भाऊ असो, तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं? Chhagan Bhujbal होता तेव्हा ते काय होतं? आय बहिणीपर्यंत गेले ना, वैयक्तिक गेलात ना, आणखीन आई बहिणी पोत गेलो ना मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या. तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही समान न्याय करायला पाहिजे. किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे आहेत, या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता.
Zee चोवीस तास.